Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द. मो.
धनंजय मुंडे साहेब यांचा आताच राजीनामा मंजूर झालेला आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
काही नाही, तसं गरज नसताना राजीनामा मागितलेला आहे एक दबावतंत्र राबवून.
हम्म.
तसे विनाकारण एक बळीचं बकरा बनवलं एक चांगलं कर्तव्य दक्ष मंत्र्याला.
आपल्यासोबत आज आपल्यासोबत लाईव्ह आपल्यासोबत लाईव्ह आशीचे तरुण तडफदार नेतृत्व गणेश खेमनर साहेब चर्चा करीत आहे.
पत्रकार आहे. बोला ते असं तेच.
बोला बोला.
कसं आहे, कुठल्याही घटनेचं एखाद्या समाजावर किंवा एखाद्या समाजाच्या नेत्याला त्याचं अवलोकन करून त्याला राजीनामा देणं किंवा द्यायला भाग पाडणं ही फार चुकीची पद्धत आहे.
हम्म.
आणि घटना गुन्हे करणाऱ्या गुन्हेगाराला कुठल्याही जात धर्म नसतो आणि एखाद्या मंत्र्याला किंवा नेत्याला जातीशी मिळून त्या घटनेशी कुठंतरी स हे असलेलं
हॅलो, अरे म्हटलं ते आलं इथं ते आता काहीतरी. तर तिथं या नारळ पाणी बिणी ते आहे
किंवा त्या घटनेशी जवळजवळ संबंध असल्याचं दाखवणं किंवा दबावतंत्र राबवणं ही फार चुकीची पद्धत आहे. तुमच्याकडे न्यायदेवता आहे, न्यायदेवतेने ज्यावेळेस तुमच्या न्यायाच्या वेळेस घोषित होईल किंवा न्यायालयाकडून तुम्हाला ज्यावेळेस हे येईल का खरंच दोषी आहे त्यावेळेस जरूर तुम्ही राजीनामा मागा, आमदारकीचाही मागू शकता, पण ही फार चुकीची पद्धत आहे.
नाही का? बरं, घरात ये, सफरचंद हे करा, पाच दहा मिनटं बसून लगेच चालू. हा, बरं बरं चालेल.
एखाद्या
हा, फळ म्हणजे सफरचंद.
ओबीसी समाजातील नेत्याला तुम्ही अशा पद्धतीचा राजीनामा मागून दबाव तंत्राचा वापर करता ही फार चुकीची पद्धत आहे.
हो.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्यानंतर आता भुजबळांचं मंत्रिमंडळ स्थान पक्क समजायचं समजायचं का?
नाही, तसं भुजबळ किंवा मुंडे, मुंडेंचा राजीनामा झाला म्हणून भुजबळांना मंत्रिपद भेटेल ही चुकीची पद्धत आहे ना. ह्या गोष्टीकडे बघण्याचं म्हणजे एक दबाव तंत्र वापरून असं जर प्रत्येक जर मंत्र्याला जर असं करत असेल ती ओबीसीच्या मागची फार मोठी हानी आहे. एक षडयंत्र रचलं जातं आहे का ओबीसीसाठी असं वाटायला लागलंय.
धन्यवाद आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र सोबत बोलल्याबद्दल.
धन्यवाद.